आता इथून घे. हा, नागरिक बांधवांनो, जळगावमध्ये राहणारे लोक तुम्ही पिढ्यानपिढ्या राहतात, तुम्ही घर घेतात, प्लॉट घेतात, बिल्डिंग बांधतात, व्यवसाय करतात आणि नगरपालिकेला कर भरतात आणि म्हणून तो निधी जमा होतो आणि त्या निधीतून तुम्हाला रस्ते, पाणी, वीज, गटारी, आरोग्य, शाळा, शिक्षण यांची सुविधा मिळते. पण इन फॅक्टमध्ये जळगाव शहरामध्ये आपण चांगले नगरसेवक निवडून आणत नाही, भ्रष्टाचारी आणि गुन्हेगार आणि गुंड लोकांना निवडून आणतो. त्यामुळे जळगाव शहराचा सत्यानाश झालेला आहे. त्याचप्रमाणे आमदार सुरेश भोळे हा माणूस शिकलेला नाहीये, या माणसाला राजकीय ज्ञान नाहीये, त्यांचे दारूचे व्यवसाय आहेत, ते लोकांना पैसे वाटतात, ते निवडून येतात. त्यामुळे जळगाव शहराचा सत्यानाश झालेला आहे. जळगाव शहर विद्यापीठाचं शहर आहे, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ आहे, कलेक्टर ऑफिस आहे, मोठं जिल्हा न्यायालय आहे, महानगरपालिका आहे, केळीचं सोन्याचं व्यापारी केंद्र आहे. तरी पण आपण चुकीच्या लोकांना निवडून आणतो आणि म्हणून जळगाव शहराचा ऱ्हास झालेला आहे. एक आपला तुम्हाला सांगतो, हा आपले सुरेश भोळे, गुलाबराव पाटील आणि गिरीश महाजन ही कोणत्या कॅलिबरची माणसं आहेत? हे राजकीय माणसं नाहीत, हे राजकीय माणसं नाहीये. हे लोक असे शकुनी मामासारखे गेम करतात, गरिबांना पैसे वाटतात, निवडून येतात आणि पुन्हा चोऱ्या करतात. आणि म्हणून नागरिक बांधवांना असं म्हणतो की तुम्ही लोकांनी आता सावध झालं पाहिजे. एक चांगला माणूस ज्याला दारू, दरफडा अशा वाईट कोणत्या सवयी नाही, तो शिक्षित आहे, ज्याला कायदा समजतो, ज्याला अभ्यास करता येतो आणि जो आमदार खासदारांना बोलू शकतो, अशाच माणसाला नगरसेवक म्हणून निवडून दिलं पाहिजे. कारण मताचा अधिकार हा सर्वोच्च अधिकार असतो आणि तुम्ही कोणी आयरा गैराला चोराला जर निवडून दिलं तर आपल्या जळगावची अवस्था खराब राहील. आणि म्हणून आमचं महाराष्ट्र जागृत जनमंच लोकांना सावध करतो, बापा हो, तुम्ही जरी किती कोणालाही निवडून दिलं तरी तुमचा टॅक्स वाचणार नाही, तुम्हाला कर भरावाच लागेल. आणि म्हणून तुम्ही चांगल्या लोकांना निवडून द्यावं असं माझं अपील आहे. तुम्ही लोकांनी चर्चा करावी की shivram patil आणि त्यांची माणसं आली, आपल्याला काय सांगून गेली. मी आता सांगतो तुम्हाला, आम्ही कोणाला चहा पाजत नाही. आसपास बागवान आले होते ओळखतात. आम्ही कुणाची चहा पित नाही, आम्ही कोणत्या सणाला देणगी देत नाही, वर्गणी देत नाही, आम्ही ठेका घेत नाही, आम्ही दारूचे धंदे करत नाही, आम्ही चाकू सुरी मारामारीचे धंदे करत नाही, आम्ही जातीय दंगली भडकवत नाही. आम्ही फक्त पाहतो आपल्या माणसाच्या सोयी सुविधा कशा होतील आणि त्यासाठी आमची नगरपालिका बनलेली आहे आणि म्हणूनच आम्ही नगरपालिकेला कर देतो. पण आपण लोक गलत फहमीमध्ये राहतो. हा शिवसेनेचा चोर, हा भाजपचा महाचोर, हा काँग्रेसचा महाचोर, हा राष्ट्रवादीचा चोर, अशा आपण संकल्पना मांडतो. ते सोडून द्या. आपण लोकांनी आपल्या मोहल्ल्यामध्ये, आपल्या प्रभागामध्ये, आपल्या वार्डमध्ये, आपल्या गल्लीमध्ये चांगली माणसं राहतात असं समजू नका. सगळीच माणसं नालायक आहेत नाही. मला खात्री आहे जळगाव शहरामध्ये ऐंशी टक्के लोक सज्जन आहेत, फक्त वीस टक्के लोक या ऐंशी टक्के सज्जनांना खेळवतात आणि तुम्ही घाबरतात आणि म्हणून ही अवस्था आहे. आता आम्ही ही जागृती आणत आहोत. आता जळगाव बदलण्याच्या वाटेवर आहे. त्यासाठी तुम्ही लोकांनी विचार केला पाहिजे. मी तुम्हाला प्रलोभन देणार नाही. तुमचा पैसा चांगल्या कामासाठी वापरणं हेच आमचं ध्येय आहे.